रोजगार व स्वयंरोजगाराचे कार्याध्यक्ष, काँग्रेस कमिटी, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय कैलासभाऊ कदम यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस कमिटीचे काम जोरदार प्रकारे चालू आहे. जमलेले सर्वच महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते, सर्वांचं स्वागत करते मी. जेव्हा सध्याची जी परिस्थिती बघितली आपण, आपल्या देशामध्ये महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे. एवढ्या वर्षामध्ये 83% बेरोजगार आपल्याला बघायला मिळतात. रोज कितीतरी युवतींचे, युवकांचे फोन येतात की आम्हाला एवढं एज्युकेशन घेऊन आमच्याकडे जॉब नाहीये, जॉबलेस झालेले आहेत लोक. सो ही रोजगारी वाढली कशामुळे? जेव्हा मोदीजी आपल्या सत्तेमध्ये आले होते तेव्हा सर्व लोकांना 2 कोटी रोजगार आपल्याला देणार होते. मग एवढ्या वर्षात, 10 वर्षात ते किती कोटी झाले असते रोजगार? 20 कोटी रोजगार. पण लोकांच्या हाताला कामं नाहीयेत, रोजगार नाहीये. ही सर्वात मोठी एक खंत लोकांच्या मनामध्ये आता पेरताना दिसतीये. यानंतर महागाई वाढली आहे, महिलांना माहिती आहे, सिलेंडर जे आपले 300-400 रुपयाला मिळायचे ते आता 1000 रुपयाला झालेले आहेत. डायमंड घ्यायला गेलो आपण, हिरे घ्यायला गेलो, त्याच्यावरती 1% जीएसटी, 1.5% जीएसटी. आणि रोज खाणाऱ्या ज्या वस्तू असतात आपल्या, गहू, ज्वारी, तांदूळ, याच्यावरती 18% जीएसटी. हॉटेलमध्ये गेलो तर जेवायला आपण जेव्हा जातो तेव्हा जीएसटी. त्या जीएसटीचा आपल्याला किती फायदा मिळतो? जे सामान्य जे उद्योजक आहेत, आपले जो भोसरी एरिया आहे किंवा पिंपरी चिंचवडचा जो एरिया आहे तो कामगारांचा, कष्टकऱ्यांचा एरिया आहे. आणि ह्या एरियामध्ये लोक उद्योगधंदा करताना जीएसटी भरून हतबल झालेले आहेत. सो ह्या सरकारला, ह्या मोदी सरकारला जर आपल्याला तडीपार करायचं असेल तर महाविकास आघाडीचाच उमेदवार आपण निवडून दिला पाहिजे. त्यात माझं जर विचारलं तर आपला नेता कसा असावा, तर फर्स्टली तो सगळ्यात चांगला वेल एज्युकेटेड असावा. आपले मोदीजी बसले वरती, आपण बघितले त्यांना, 10 वर्ष झालं झेलतोय, कधीच प्रेस समोर येत नाही ते. महाराष्ट्रामध्ये आता सभा घेत फिरतायत, कशासाठी? तर आता मतदान आलेलं आहे जवळ, इलेक्शन जवळ आलेलं आहे म्हणून. एवढ्या दिवसात कधीच आले नाही. महिलांना माहिती आहे, पुरुषांना माहिती आहे, मणिपूरमध्ये कितीतरी लोकांवरती, बायकांवरती अत्याचार झाले, महिलांवरती अत्याचार झाले, नग्न धिंड काढण्यात आली. तेव्हा त्यांना बिलकुल वेळ नव्हता, मोदीजींना वेळ नव्हता तिथे जाऊन त्यांची विचारपूस करण्यात. तिथे जाणारे आमचे राहुलजी गांधी असतील, प्रियंकाजी गांधी असतील, त्यांना सुद्धा अडवण्यात आलं तिथं.
पण सामान्य लोकांचे प्रश्न ऐकायला, सोडवायला कधी मोदी सरकार हे भाजपा सरकार समोर येणार नाही. तर मला सर्वांनाच आवाहन करायचंय, स्पेशली महिलांना, तळागाळात जा, महाविकास आघाडीच्या लोकांनी काय काय केले आतापर्यंत ते सांगा. आणि ह्या वेळेस शिरूरमधून आपले संसद रत्न माननीय अमोलजी कोल्हे निवडून आलेच पाहिजे आणि ते येणारच, याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय काँग्रेस, जय महाविकास आघाडी.